घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीत कॉफी टेबल बुकचं विमोचन. कोल्हापूर जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या महिला मेळाव्यात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत बचत गटांना विविध योजनांमधून चोवीस पूर्णांक पाच कोटी रुपयांचं कर्ज आणि अनुदान वितरण. विविध शासकीय कृषी योजनांची माहिती नागरिकांना सोप्या भाषेत उपलब्ध करून देणाऱ्या शासन आपल्या मोबाईलवर उपक्रमाचे यवतमाळ येथे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते उद्घाटन. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी घेतली नागपूर शहराच्या समस्या आणि विकास कामांची आढावा बैठक. आणि कर्नाटकातून गुटख्याची आयात करून कोल्हापूर सांगली जिल्ह्यात पुरवठा करणाऱ्या तस्कराला आठ लाखांच्या मुद्देमालासह अटक. स्थानिक अन्व गुन्हे अन्वेषण विभागाची कारवाई. वळूया पुढील बातम्यांकडे. पाणी टंचाईमुळे जळणारी डाळिंबाची.